नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तोपर्यंत फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. ज्येष्ठ कन्नड अभिनेते दिनेश मंगळूर यांचे वयाच्या त्रेसष्टव्या वर्षी राहत्या घरी दुःखद निधन झाले आहे. गेल्या काही दिवसापासून ब्रेन स्ट्रोकमुळे त्यांची प्रकृती खालावली होती. के जी एफ या चित्रपटामुळे यांना वेगळीच पसंती मिळाली होती. गेल्या काही दिवसापासून यांच्यावर उपचार सुरू होते, मात्र डॉक्टरांना सुद्धा अपयश आले आणि यांचे दुर्दैवी निधन झाले. त्यामुळे कन्नड क्षेत्रात शोककळा पसरली आहे. यांच्या मागे पत्नी भारती आणि पवन व सज्जन हे दोन मुले आहेत. दिनेश मंगळूर यांनी कला दिग्दर्शक म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी अनेक मालिका, चित्रपटामध्ये विनोदी भूमिका व नकारात्मक भूमिका सुद्धा साकारल्या होत्या. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या जाण्याने कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून दिनेश मंगळूर या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.